माझ्या YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रसंग ते काही काळानंतर अनुभव होऊन जातात आणि आपण ज्या प्रसंगात आहोत ते काही काळानंतर अनुभवातून समोरच्याच्या आयुष्यात येणारा प्रसंग आणि आपल्या आयुष्यात त्याचं येणं या सगळ्या अनुभवाच्या आणि प्रसंगाच्या खेळांमध्ये माझ्या YouTube चॅनलवर तुम्ही इथून पुढे दर रविवारी सकाळी माझ्या आयुष्यात आलेल्या या प्रसंगात काही मी अनुभवलेल्या गोष्टी ऐकायला मिळतील. त्या दिवशी डॉक्टरांची भेट व्हायला वेळ होत असल्यामुळे मी येऊन जिन्यामध्ये बसली होती. हा जिना म्हणजे इथे येणाऱ्या प्रत्येक नातेवाईकांचे आणि इथल्या पेशंटचे एक प्रकारे साक्षीदारच आहे. प्रत्येक वेळी डॉक्टरांची भेट घेत असताना त्यांना लागणारा वेळ आणि वाट पाहणं खूपच कठीण जातं. अशक्तपणा शरीरात असल्यामुळे जिन्यात येऊन बसणे त्याशिवाय दुसरा पर्यायच राहत नाही. समोर मला एक मुलगी दिसली, 14 वर्षाची. ती अगदीच लहान होती. मी तिच्याजवळ जाऊन काही विचारताच तिच्या डोळ्यातील पाणी मला सारं काही सांगून गेली. ती एकटीच एका ठिकाणी बसून असल्यामुळे मी तिला धीर देण्यासाठी जवळ गेले. ती थोड्या वेळाने सावरूनच बोलू लागली, ताई, मी एका महिन्यापूर्वी खेळत असताना, म्हणजे मला खेळायची खूपच आवड आहे. मी शाळेमध्ये क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेत असते आणि त्यावेळीस मला पायाला जखम झाली. महिनाभर उपचार करूनही मला बरं वाटत नसल्यामुळे आमच्या डॉक्टरांनी इथे यायला सांगितलं. त्यामुळे मला आता भीती वाटते. ती तिच्यासोबत तिची आई किंवा नातेवाईक नसल्यामुळे मी तिला धीर देण्यासाठी पुढे गेले. ती माझ्याशी बोलत असतानाच समोरून तिचे वडील आले. अतिशय असमंजस, अशिक्षित आणि थोडे ग्रामीण भागातलेच होते ते. त्यांच्यासमोर एक सुशिक्षित असा तरुण त्यांच्याच, कदाचित त्यांच्याच ठिकाणाजवळचा होता. तो त्यांना समजावून सांगत होता, इथून पुढे तुम्हाला परेलला जावे लागेल. तिच्या पायाच्या काही टेस्ट केल्या जातील आणि त्यानुसारच आपल्याला पुढील गोष्टी कळतील.
जसजसे ती वडिलांकडे पाहत होती तशीच तिच्या मनातील भीती अजून वाढत होती, कारण ती आज पहिल्यांदाच हॉस्पिटलमध्ये आली होती. हॉस्पिटलचे वातावरण. हॉस्पिटलचे वातावरण नेहमीच भीतीदायक आणि कल्पनायुक्त वाटत असते, कारण का तिथले येणारा पेशंट हा नेहमी काल्पनिक भीतीने बिथरला असतो आणि त्या वास्तूला त्या काल्पनिक भीतीचे वातावरण मिळत असते आणि ते भयान वातावरण प्रत्येक माणसाच्या आणि भीतीला अजून उधाण येऊन ती वास्तू भीतीदायक वाटत असते. म्हणजेच माणूस काल्पनिक गोष्टींना इतका दुजोरा देत असतो. ती कल्पना असते जी त्या वास्तूमध्ये घुमत असते. जसं आपण विचार करत असतो तसतसं ती कल्पना त्या वास्तूशी निगडीत भयावह वातावरण तयार करत असते. तसेच हॉस्पिटलं असतात जी नेहमीच आपल्याला भीतीदायक आणि त्या ठिकाणी जाऊ नये असं वाटत असतं. कदाचित पेशंट आणि पेशंटच्या सोबत असणाऱ्या नातेवाईकांच्या कल्पना त्या वास्तूमध्ये गुंगावून गुंगावून त्या वास्तूला भीतीदायक करत असतात. जसं की मंदिरात आपण प्रवेश करताना मंदिरात होणाऱ्या व्हायब्रेशन आणि वातावरणामुळे, घंटानाद किंवा इतर गोष्टींमुळे मंदिराची वास्तू प्रसन्न आणि छान वाटत असते, परंतु हॉस्पिटलची वास्तू आपल्याला भीतीदायक आणि भयावह वाटत असते. तशीच मग पुढे ती मुलगी निघाली तिच्या वडिलांसोबत. जाताना ती मागे वळून हॉस्पिटलकडे पाहत होती. मी तिला जाता जाताच बोलले, अगं तुला काहीच झालं नाही, रिपोर्ट चांगले येणार आहेत आणि काहीच काळजी करू नकोस. ती निघत असताना मनामध्ये फक्त एकच वाटत होतं, जे आपल्या नशिबात आहे ते या मुलीच्या आयुष्यात नको असू दे. कारण अनोळखी अशा ठिकाणी येणाऱ्या मुलांना पाहता आणि त्यांच्या चिडचिडपणा, इतर गोष्टी पाहता, जे आपल्या नशिबातून काही गोष्टी किती वेळा सुटल्यात आणि त्या सुटून गेल्यात हे आपल्यालाच माहिती आहे. ते समोरच्याच्या आयुष्यातून सुटून जाव्यात किंवा त्यांच्या आयुष्यात हसण्या खेळण्याच्या वयात या गोष्टीतून जावे लागणार या गोष्टीची कल्पनाही करवत नाही. त्या दिवसानंतर मला त्या रात्री आणि अजूनही त्या मुलीचा चेहरा, ती माझ्याशी बोलत असताना तिच्या चेहऱ्यावरील हावभाव हे अजूनही मला आठवत असतात. हॉस्पिटलला आज भेटलेला व्यक्ती पुन्हा भेटेलच किंवा त्या व्यक्तीची भेट होईलच, त्याच्याशी बोलणं होईलच असं कधी होत नाही. परंतु मी मनामध्ये खूप प्रार्थना करते की ती व्यक्ती किंवा ती मुलगी मला त्या हॉस्पिटलमध्ये पुन्हा भेटू नये, कारण तिला डॉक्टरकडून चांगलेच रिपोर्ट यावेत आणि तिला ह्या हॉस्पिटलशी कधी माझी भेट झाली तर त्या हॉस्पिटलमध्ये होऊ नये अशी मी प्रार्थना करते. आणि ती आजही कुठे असेल तिथे सुखरूप सुखी तिच्या जीवनात नवनवीन गोष्टीमध्ये अनुभव घेत राहू. तिला तिच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी मिळोत.